श्री स्वामी समर्थ. 13 ऑगस्ट 2024 मध्ये येणारे श्रावण दुर्गाष्टमीचे दुर्वीस तोडगे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला श्रावण दुर्गाष्टमी व्रत पाळले जाईल. या दिवशी महादेवासह दुर्गा मातेचीही पूजा केली जाणार आहे. दुर्गाष्टमी जरी दर महिन्याला येत असली तरी श्रावण महिन्यात येणाऱ्या दुर्गाष्टमीला धर्मग्रंथात खूप महत्त्व दिले आहे. तर चला जाणून घेऊया. नंबर 1, या दिवशी भक्तिभावाने उपवास करून नित्यपूजा केल्याने दुर्गेचा आशीर्वाद मिळतो आणि सुख समृद्धी मिळते. शास्त्रात या दिवसाचे महत्त्व सांगताना काही उपायही सांगण्यात आले आहेत, जे केल्याने महादेवास दुर्गामाताचे ऐकावे लागेल. नंबर 2, श्रावण दुर्गाष्टमी देवीला विड्याच्या पानावर वेलची आणि लवंग ठेवून अर्पण करा. यामुळे प्रत्येक प्रकारच्या कर्जातून मुक्ती मिळते. नंबर 3, लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथीला एक सुपारी घेऊन त्यावर 7 गुलाबाच्या पाकळ्या ठेवून दुर्गा मातेला अर्पण करा. असे केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि नोकरी व्यवसायात प्रगती होते. नंबर 4, दुर्गाष्टमीच्या दिवशी देवीच्या मंदिरात जाऊन लाल ओढणीत माखना आणि बत्तासे ठेवून मातेला अर्पण करा. यासोबत मालपुवा आणि केशर मिश्रित खीर दान करावे. यानंतर विवाहित महिलेला सौभाग्याचा सामान द्यावा. असे केल्याने सुदृढ आरोग्य प्राप्त होते आणि दुर्गा मातेच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. नंबर 5, श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथीला दुर्गा मातेसोबत शिवलिंगाची विधिवत पूजा केल्याने भगवतीचा तसेच महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. पण लक्षात ठेवा की दुर्गा देवी आणि शिवलिंगाच्या पूजेमध्ये तुळस, दुर्वा, आवळा, रुई, मदार इत्यादी फुलांचा वापर करू नये.